नमस्कार, Godavari Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज पनीर बनवणार आहे. इथे 1.5 लिटर दूध घेतलेलं आहे. हे गावरान दूध आहे, साधं, पाकीटचं नाही, तेवढं घट्ट नसते, घट्ट मिळतच नाही आजकाल. त्याचं पनीर बनवते. दूध तापवायला ठेवले. दुधाला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्याच्यानंतर विनेगर टाकायचं. उकळी आली की गॅस बंद करायचा आणि विनेगर टाकायचं. 2 चमचे विनेगर, 2 चमचे पाणी टाकून मिसळून ठेवलेलं आहे. असं टाकायचं दमादमाने आणि मिसळून घ्यायचं. पनीर झालेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. रस टाकून घ्यायचं. पाणी टाकून घ्यायचं, धुवून घ्यायचं पनीरला छान. असं पिळून घ्यायचं, म्हणजे विनेगरचा आंबटपणा जाते. पिळून घेऊन असं कोणतरी याच्यावर वजन ठेवून पनीर बनवायचं छान. असं झाकून ठेवायचं अर्धा तास, काहीतरी याच्यावर वजन ठेवायचं. आपलं पनीर झालेलं आहे, अर्धा तास झाले ठेवून. बेस्ट झालं, पनीर झालेलं आहे छान.
बेस्ट छान होते घरच्या घरी. आपलं पनीर झालेलं आहे. एक वेळेस करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया दुसऱ्या रेसिपीसोबत. धन्यवाद.